गेल्या सत्तर दिवसांपासून इंस्टाग्राम रील आणि जे बाकी सोशल मीडिया प्लॅटफॉर्म आहे त्या सगळीकडं जो चर्चेचा विषय ठरला होता गेल्या सत्तर दिवसांपासून, ते म्हणजे एक मराठी शो आणि तो म्हणजे बिग बॉस मराठी. तुम्ही आम्ही सगळ्यांनी बघितलं आणि सबंध महाराष्ट्र त्या गोष्टीचा काल साक्षीदार झाला. तो म्हणजे की बिग बॉस मराठी सीझन फायचा जे विनर आहे तो सूरज चव्हाण. बारामतीच्या एका छोट्याशा गावामधून येणारा सूरज चव्हाण त्या बिग बॉस सीझन फायचा विनर झाला. सूरज विनर झाला आणि सबंध महाराष्ट्रानं त्याला सपोर्ट देखील केला. महाराष्ट्रातल्या प्रत्येक म्हणजे जो मराठी माणूस आहे त्याला वाटत होतं की सूरज चव्हाण विजयी व्हावं आणि त्यानं विजयी झाल्यानंतर त्याची त्याला जी विनिंग अमाऊंट मिळणार आहे तो त्याच्या त्या विनिंग अमाऊंटचा तो सदुपयोग करेल त्याच्या घरासाठी म्हणा किंवा त्याच्या वैयक्तिक त्याची जी प्रगती आहे त्याच्यासाठी. बट सूरज चव्हाण विजयी झाल्यानंतर जर तुम्ही कालपासून तुम्ही इंस्टाग्राम जर तुम्ही स्क्रोल करताय तर त्याच्यावर तुम्ही बघितलं असेल की त्याचं अभिनंदन करणारे अनेक पोस्ट आहेत, बट त्याच्या विरोधातल्या त्याच्या विरोधी आशयाच्या काही पोस्ट आहेत त्या जर तुम्ही बघितल्या तर त्याच्यात असं आहे की सूरज चव्हाण खरंच बिग बॉस मराठीचा विनर होण्याचा पात्र आहे का? तर त्याच्यावरती मांडलेले काही मुद्दे ती म्हणजे असं की सूरज चव्हाणनी संपूर्ण बिग बॉस मराठी सीझनमध्ये झापूक झुपूक, गोलीगत, X Q R Q Z Q, बुक्की टेंगुळ यांसारखे डायलॉग त्यांना मग फक्त मारले. आणि आपला जो बॅकग्राऊंड, ज्या बॅकग्राऊंडमधनं तो येतो म्हणजे आपल्या गरिबीचं बॅकग्राऊंड, त्याचबरोबर आईवडिलांचं लहानपणी हरवलेलं छत्र, त्याच्या पाच बहिणी आणि आत्या या सगळ्यांनी त्याचा केलेला सांभाळ आणि त्याने आपलं जर लहानपण कसं काढलंय, नैवेद्य आणि ते खाऊन, या सगळ्या गोष्टीमुळं बिग बॉस मराठी सीझन फायचा सूरज चव्हाण विजयी ठरला असं अनेकांचं म्हणणं आहे. तुम्ही जर इंस्टाग्राम स्क्रोल करत असाल तर तुम्ही नक्कीच बघितलं असेल. पण या सगळ्यांवर माझं एक म्हणणं आहे की जर तुम्हाला गोंधळ घालणारे काही व्यक्तिमत्व, त्यांनी काहीही बोललो, त्यांनी जे सिनियर आर्टिस्ट आहे त्यांना काहीही बोललं तरी तुम्हाला चालतंय, किंवा जे सिनियर कंटेस्टंट त्या शोमध्ये आलेले होते ज्यांनी सिंगिंग क्षेत्रात म्हणा, ज्यांनी कला क्षेत्रात, अभिनय क्षेत्रात आपलं मोठं काम केलं आणि त्याला कोणीही येऊन काही बोललं ते तुम्हाला चालतं, तो कंटेस्टंट तुम्हाला योग्य वाटतो, त्याला तुम्ही टॉप थ्रीपर्यंत पोहोचवता. आणि जर महाराष्ट्रानं, सबंध महाराष्ट्रानं एका व्यक्तिमत्वावर, एका गरीब परिस्थितीतून आलेल्या व्यक्तिमत्वावर त्याला प्रेम देऊन त्याला विजयी केलं तर तुम्हाला असं वाटतंय की त्याला, ज्याला संपूर्ण सीझनमध्ये स्वतःचे निर्णय घेता नाही आले, त्याने दुसऱ्याच्या निर्णयावर, दुसऱ्याने सांगितलेल्या गोष्टींवर निर्णय घेतले आणि वारंवार त्याच गोष्टीचं जर तो त्यानं प्रदर्शन केलं आणि लोकांची सहानुभूती मिळवली. तर मी आणखीन एक गोष्ट तुम्हाला सूरज चव्हाणबद्दल सांगू इच्छितो की त्यानं लोकांच्या मनात, महाराष्ट्राच्या मनात तो भावला तो यासाठी की त्यानं आपलं जे रिॲलिटी आहे, त्यानं जे आपलं नॅचरल ज्याचा स्वभाव आहे तो त्यांनी बदलला नाही, तो तो नेहमी ग्राउंडेड राहिला. ते ह्यासाठी की त्यानं आपलं जे राहणीमान आहे, ठीक आहे, बिग बॉसमध्ये आला तो, त्याच्यामुळे त्याला ते कपडे बिपडे बाकी जे त्याची स्टाईल आहे त्याच्यासाठी ते त्याला मदत झाली. बट त्यानं जे आपलं वागणं आहे किंवा कुणी आपल्याला काही म्हणतोय म्हणून तो दबला नाही, आपलं जे बोलणं आहे ते त्यांनी वारंवार तसं बोललाच येतो. आणि तुम्ही रीलवर त्याला मागच्या काही दिवसांपासून मागच्या काही वर्षांपासून आपण बघत आलोय. आणि रीलवरचा सूरज चव्हाण बघून आपल्या सगळ्यांना हेच वाटत होतं की सूरज चव्हाण म्हणजे काय, तर बाबा एक उनाड मुलगा असेल की जो रीलवर येतो आणि असे असे रील बनवतो आणि सबंध महाराष्ट्र त्याचे रील एन्जॉय करत होतं, कारण की त्याच्यामध्ये असणारा कॉमेडी कंटेंट. पण सूरज चव्हाणचं दुसरं रूप बिग बॉसच्या माध्यमातून लोकांना बघायला मिळालं आणि ते लोकांना भावलं. असाही म्हणजे जो रीलवर एवढा म्हणजे ॲग्रेसिव्ह किंवा विचित्र त्याचे जे ॲक्टिंग आहे तो करतो, बट सूरज चव्हाण ॲक्च्युअल रियालिटीमध्ये तो कसा आहे. आणि ही दुसरी गोष्ट, जो सिनियर लोक आहेत त्यांची त्यांनी नेहमीच रिस्पेक्ट केली. ज्या स्त्रिया आहेत, ज्या लेडीज आहेत तिथं, त्यांच्या देखील त्यांच्याशी जे टास्क होते त्यांच्यासोबत खेळताना त्यांना नेहमी त्यांना काही इजा होणार नाही याचा देखील विचार केला. आणि त्याचबरोबर त्याच्या ज्या रिअल गोष्टी आहेत ना तो तो बोलला. हा ठीक आहे, त्याचं जर तुम्ही बोलणं बघितलं, त्याच्या बोलण्याचे त्याचे जे बोल आहेत ते बोबडे आहेत. त्याचबरोबर त्याला काही गोष्टी नसतंही कळत, तो एखादी गोष्ट रिपीट रिपीट करत असेल, बट इंटेन्शनली करत असेल हे कदाचित मला असं वाटतं की तसं नसेल. इंटेन्शनली तो करत नाही, त्याला त्याची जेवढी समज आहे किंवा त्याला ज्या गोष्टी समजतात तो त्या त्या गोष्टी करतो. आणि जे सबंध महाराष्ट्र त्याच्यावर प्रेम करत असेल, त्यांचे जे डायलॉग आहे झापूक झुपूक किंवा गुलीगत बुक्कीत टेंगू, हे जर महाराष्ट्राला आवडत असेल आणि तो ते म्हणत असेल तर त्यात वाईट काय. तर ही जी मागच्या काही तासांपासून इंस्टाग्रामवर किंवा सोशल मीडियावर जे येत आहेत ना, नक्कीच महाराष्ट्र भरभरून प्रेम देतोय. बट काही जी व्यक्ती आहेत त्यांना असं वाटतंय की सूरज चव्हाण खरोखर बिग बॉसचं विनर होण्यासाठी पात्र आहे का, याच्यावर ज्या शंका उचलवत आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ. आणि अशा अनेक गोष्टी आहेत त्या ज्या त्यांनी केल्या आणि त्यांना स्वतःमध्ये जे चेंज आहेत ते होऊन नाही दिले. आणि तिथं तुम्ही जर बघितलं की जे कंटेस्टंट आलेले होते त्याच्यामागे प्रत्येक जण हा विचार करत होता की मी बाहेर माझं जे प्रतिबिंब आहे ते लोकांना कसं दिसेल आणि याच्यावरनं माझं बाहेरचं माझं पुढचं करिअर डिपेंड आहे, लोकांचं माझ्याबद्दलचा विचार डिपेंड आहे. बट सूरज चव्हाण असा एकमेव होता की ज्याला बाहेरच्या जगाशी, बाहेरच्या जगात जो जसा होता तसाच तो इथं होता आणि त्यानं स्वतःमध्ये काही कणभरही चेंज केला नाही. तो जसाचा बाहेर तसाच मध्ये राहिला, एवढंच मी म्हणेल. धन्यवाद.